नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव, आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, मुंबईला लोकल हळदीला आवक आलेली आहे एक हजार बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार, आवक आलेली आहे एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे चारशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त हळदीला दर मिळाला बारा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे दोन हजार पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत, आवक आलेली आहे बारा हजार एक हजार दोनशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार चारशे बावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार एकशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती सांगली, राजापुरी हळदीला आवक आलेली आहे चारशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव आणि हवामान पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.